सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस powered by Rajveer common service centre. सर्व प्रकारचे फॉर्म भरण्याचे, दाखले मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. प्रशिक्षण संपताच लाडके भाऊ झाले दोडके. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील तरुण बेरोजगार. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत महायुतीने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली. लाडक्या बहिणींना दीड हजार रुपयांचा भत्ता तर लाडक्या भावांना प्रशिक्षणासोबतच सहा हजार, आठ हजार व दहा हजार रुपये असे विद्यावेतन देण्यात आले. आता सहा महिने पूर्ण झाल्यानंतर हे लाडके भाऊ दोडके झाल्याचे चित्र आहे. प्रशिक्षण संपल्यानंतर विद्यावेतन बंद झाल्याने हे प्रशिक्षणार्थी नाराज आहेत, तर त्यांच्या जाण्याने ऐन आर्थिक वर्षाअखेरीस कामाचा ताण वाढलेले शासकीय कर्मचारीही उदास झाले आहेत. या योजनेमध्ये सहा महिन्यांसाठी तीन हजार दोनशे बेरोजगारांना काम करून विद्यावेतन देण्यात येत होते. मात्र आता हे तरुण बेरोजगार झाले आहेत. वीज आमच्या उशाला तर मग सौर ऊर्जा कशाला? शेतकऱ्यांचा सवाल. शेतीचे कनेक्शन पुन्हा सुरू करण्याची केली मागणी. वीज आमच्या उशाला, सौर ऊर्जा कशाला हा शेतकऱ्यांचा सरकारला सवाल आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त वीज निर्मिती होत असताना सुद्धा राज्यातील शेतकऱ्यांना हक्काची दिवसा दहा तास वीज मिळत नाही. शिवाय नवीन वीज कनेक्शन बंद केले आहेत. सौर ऊर्जेवर शेतीपंप पूर्ण क्षमतेने चालत नाही, त्यामुळे ऐन उन्हाळ्यात शेतकऱ्यांसमोर शेती पाण्याचे संकट उभे ठाकले आहे. विजेवर चालणारी तीन एच पीचा विद्युत पंप सौर ऊर्जेच्या पाच एच पी पंपापेक्षा जास्त क्षमतेने चालू शकतो, ही वस्तुस्थिती आहे. सरकारने सात महिन्यांपासून शेती पंपासाठी वीज कनेक्शन बंद केले आहेत. सौर ऊर्जेचे पंप शेतकऱ्यांना दिले जात आहेत, पण सौर ऊर्जेबाबत शेतकरी समाधानी नाहीत. शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे शेती पंपाला वीज दिली जात नाही. पाटण तालुक्यातील ग्रामपंचायतींकडून स्मार्ट मीटर योजनेला विरोध. स्मार्ट मीटर न बसवण्याचा ग्रामपंचायतींचा ठराव. शासनाच्या धोरणानुसार संपूर्ण राज्यातील वीज ग्राहकांना स्मार्ट मीटर देण्याची प्रक्रिया सुरू झाली असून पाटण तालुक्यात आतापर्यंत सुमारे तीनशेच्या वर वीज ग्राहकांना स्मार्ट मीटर देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. शासनाच्या या स्मार्ट मीटरला नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींनी स्मार्ट मीटरला विरोध करत बैठकीत तसा ठराव देखील केला आहे. त्यामुळे शासनाच्या स्मार्ट मीटर योजनेला लोकांकडून विरोध होऊ लागला आहे. सर्व विभागांनी मार्च अखेरपर्यंत विकास कामांवरील निधी खर्च करावा, सीईओ याशिन नागराजन यांच्या सूचना. आर्थिक वर्ष एकतीस मार्च अखेरपर्यंत आहे. विकास कामांवरील मंजूर झालेला निधी मार्च अखेरपर्यंत खर्च करावा, अशा सूचना सीईओ याशिन नागराजन यांनी विभाग प्रमुखांना दिल्या आहेत. मुनावळे वॉटर स्पोर्टची निविदा रद्द न झाल्यास जलसमाधी, सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांचा इशारा. मुनावळे तालुका जावळी येथे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वतीने वॉटर स्पोर्ट्स सुरू करण्याकरता निविदा मागवण्यात आल्या आहेत. मात्र ही निविदा प्रक्रियेसाठी कोणत्याही परवानग्या नसल्याने तात्काळ रद्द करावी. या वॉटर स्पोर्ट्समुळे पर्यावरणाचे नुकसान होणार आहे. ही निविदा रद्द न झाल्यास दिनांक दोन एप्रिल रोजी कोयना जलाशयात जलसमाधी घेणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. कराड येथे नोकरीस लावतो म्हणून एकाची पावणे सहा लाख रुपयांची फसवणूक. घोगाव तालुका कराड येथील एकाची नोकरीस लावतो म्हणून पाच लाख ऐंशी हजार रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार कराड तालुका पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. या प्रकरणी सुमित पोपट जाधव वय पंचवीस राहणार घोगाव तालुका कराड यांनी फिर्याद दिली आहे. यावरून विकास राजाराम थोरात राहणार सवादी तालुका कराड आणि सुधीर सूर्यकांत वचकल, राहणार वीर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री साखर कारखान्यात बॉयलरचा स्फोट, तीन ते चार कर्मचारी भाजल्याने गंभीर जखमी. कराड यशवंतनगर येथील सह्याद्रीनगर सहकारी साखर कारखान्यात ई एस पी बॉयलरचा टेस्टिंग करताना स्फोट झाल्याची घटना गुरुवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली. या दुर्घटनेत तीन ते चार कर्मचारी गंभीररित्या भाजल्याची माहिती मिळाली आहे. जखमींना तात्काळ उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. बदनामीच्या संशयावरून एकाचा आदर्की खुर्द येथे कोयत्याने वार करून खून. आदर्की खुर्द तालुका फलटणच्या हद्दीत आदर्की बुद्रुक ते आदर्की खुर्द रोडवर बदनामी केल्याचा संशय घेऊन त्याचा राग मनात धरून दुचाकीला चारचाकी गाडीने धडक देऊन खाली पडल्यावर कोयत्याने वार करून रत्नशिव संभाजी निंबाळकर, राहणार आदर्की खुर्द याचा खून केल्याप्रकरणी दोघांवर लोणंद पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोरेगावात सार्वजनिक शौचालयाचा टाकीचा स्लॅब कोसळला. अपघातात सुदैवाने तीन नागरिक बचावले. कोरेगाव येथील लक्ष्मीनगरमध्ये धोमधरण कार्यालयाजवळ बांधण्यात आलेल्या कोरेगाव नगरपंचायतीच्या सार्वजनिक शौचालयाच्या टाकीचा मंगळवारी सायंकाळी स्लॅब कोसळला. या टाकीवर शौचालयाचे युनिट उभे केले असून स्लॅब कोसळल्याने संडासची भांडीही टाकीत जाऊन बडून गायब झाली. विशेष म्हणजे दोन तीन नागरिक शौचालयासाठी गेले होते, ते बाहेर आल्यानंतर स्लॅब ढासळल्याने सुदैवाने हे नागरिक बचावले. केंद्राची स्वच्छ सर्वेक्षण कमिटी हे शौचालय पाहण्यासाठी येणार असल्याने शौचालय रंगवण्यात आले होते. नगरपंचायत कर्मचारी सदर शौचालयाची स्वच्छता करण्यासाठी आले असता त्यांच्यासमोर ही घटना घडल्याने कर्मचारीही अवाक झाले आहेत. वाघोली येथील ब्रिटिशकालीन पुलाच्या कामाला मुहूर्त केव्हा मिळणार? वाई वाठार रस्त्यावर वाहतुकीला धोका, प्रवाशांची सुरक्षा धोक्यात. वाई वाठार रस्त्यावरील आयुर्मान संपलेल्या एकशे पंधरा वर्षापूर्वीच्या ब्रिटिशकालीन वाघोली पुलाचे काम गेल्या दोन वर्षापासून रखडले आहे. मार्गावरील अनेक लहान मोठ्या पुलांच्या संरक्षक कठाड्यांची मोडतोड झाली आहे. अनेक ठिकाणी कठाड्यांचे दगड गायब झाले असून रस्त्याचा अंदाज न आल्यास अपघाताचा धोका संभवतो. वाघोली पूल एकोणीसशे दहामध्ये उभारण्यात आला असून दोन हजार दहामध्ये पूल न वापरण्याबाबत इंग्लंडहून सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्रव्यवहार करण्यात आला आहे. तरीही शासनाचे इकडे दुर्लक्ष होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.